सातारा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारी अर्ज भरण्याला कालपासून सुरुवात झाली. पहिल्या दिवशी तब्बल तीस उ- जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. पंचावन्न उमेदवारी अर्ज हे अ, विकले गेलेले आहेत. म्हणजे तीस जणांनी पंचावन्न उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. अ, खासदार उदयनराजे भोसले यांच्या वतीनं सुद्धा, शशिकांत शिंदे यांच्या वतीनं सुद्धा हे अ, उमेदवारी अर्ज या ठिकाणी नेले गेलेले आहेत. एक जणाचा उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे आजचा विषय असा आहे की सातारा जिल्ह्यामध्ये सध्या जे अ, महायुती आणि महाविकास आघाडी यासह दहा ते पंधरा उमेदवार असतील अशी शंका अ, अ, शक्यता आहे. एकोणीस तारीख अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे आणि सात तारखेला मतदान आहे. खरं तर सातारा जिल्हा हा पहिल्यापासून यशवंत विचाराचा, म्हणजेच या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं या ठिकाणी प्राबल्य. एकावेळी शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी निवडून आला, यामुळे या निवडणुकीला खूप मोठं महत्त्व आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही लढाई जी आहे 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 ते मोदीच्या विरोधात यशवंत विचार अशी लढाई या ठिकाणी सातारा जिल्ह्यात अ, होणार आहे. म्हणजे त्या संदर्भातच लोकांशी अ, दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीच्या वतीनं लोकांना स अ, मतदारांना या ठिकाणी कन्व्हिन्स केलं जातं आहे. महायुतीच्या वतीनं खासदार उदयनराजे भोसले यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. अजूनही त्यांची उमेदवारी जाहीर झाली नाही. दुसऱ्या बाजूनं महाविकास आघाडीचे शशिकांत शिंदे यांना उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. शशिकांत शिंदे यांनी तर प्रचाराचा जोरदार धडाका सुरू केलेला आहे. विशेषतः काल एकशे पाच गावामध्ये त्यांनी एकाच दिवशी म, महाबळेश्वर, पाचगणी याचबरोबर तापोळा परिसरातील एकशे पाच गावांना भेटी दिल्या. म्हणजे शशिकांत शिंदे हे भिंगरीसारखं सध्या त्यांचं अम, अम, म, प्रचार यंत्रणा त्यांची सुरू आहे. खरं तर नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले आणि पण त्या आताच्या दहा वर्षाच्या काळामध्ये केलेली विकास कामं हे पोचवण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते दिसत करताना दिसत आहेत. दुसरीकडे अ, यशवंत विचार म्हणजेच यशवंतराव चव्हाण साहेबांचा हा जिल्हा आहे, काँग्रेस विचाराचा जिल्हा आहे. अ, हा मजबूत ठेवण्यासाठी आमदार शशिकांत शिंदे यांनी परवाचं आवाहन केलं प्रीती संगमावरून की मला यशवंत विचार टिकवण्यासाठी साथ द्या. म्हणजेच ही निवडणूक जी आहे ते अ, नरेंद्र मोदी यांनी केलेला विकास त्याच्या विरोधात यशवंत विचार, यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार जोपासण्यासाठीची ही निवडणूक आहे. एकंदरीत हे समोर येतं आहे. खरं तर ही निवडणूक खूप अटीतटीची होईल एवढं मात्र अम, दिसतंय आणि पुढच्या काळामध्ये ही दिशा देणारी म्हणजे सातारा जिल्ह्याला दिशा देणारी ही निवडणूक नक्कीच अ, ही काम करेल. मात्र महत्त्वाचं म्हणजे सातारा जिल्ह्याचा अ, रखडलेला विकास, औद्योगिकरण यासारखे अ, म, आणि त्यानंतर तरुणांना हाताला काम नाही, शेतकऱ्याच्या अ, जे जे विष अ, जे विषय आहेत म्हणजेच शेतकऱ्याच्या उत्पादित मालाला किंमत नाही, यासाठी विकासात्मक कामावर ही निवडणूक लढवली जावी असा विचारसुद्धा मतप्रवाह मतदारांच्या देतोय. एकंदरीत काय तर ही जी निवडणूक आहे साताराची, ही नरेंद्र मोदी यांचा विकास विरोधात यशवंत विचार अशी निवडणूक एकंदरीत पाहायला मिळते. एवढं मात्र नक्की. पाहत रहा Maharashtra live.